मी मागच्या पंधरा दिवस पूर्वीच ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष झालो आहे. जरा वडेट्टीवारजी, पुढे पुढे आपल्याला कळेल की ओबीसीची कॅबिनेट सब कमिटी ओबीसी समाजाच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदाराला कसा न्याय देते आहे. आमची कॅबिनेट सब कमिटी ही माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये ओबीसी समाजाकरता अठरा पगड जातीकरता ज्या योजना आहे त्या योजनेचं मॉनिटरिंग करणार आहे. आमची मंत्रिमंडळाची उपसमिती ही महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारने ओबीसी मंत्रालय तयार केलं, त्या मंत्रालयामध्ये येणाऱ्या सर्व योजनाचं मॉनिटरिंग करणार आहे. आणि वडेट्टीवारजी, तुम्ही या ठिकाणी मंत्री असताना, ओबीसी मंत्री असताना तुम्ही काय दिवे लावले हे महाराष्ट्राला माहिती आहे. महाज्योतीमध्ये काय काय भ्रष्टाचार झाले हे जनतेला माहिती आहे. त्यामुळं फक्त पंधरा दिवस झाले, फक्त पंधरा दिवस मी ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन झालो आहे. त्यामुळे जरा धीर धरा. महाराष्ट्रामध्ये एकाही ओबीसी समाजाच्या कुठल्याही जातीवर धक्का लागणार नाही, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. राजकारणाचं दुकान मांडतायत वडेट्टीवार. वडेट्टीवारनी राजकारणाचं दुकान मांडलं आहे. ओबीसी समाजाच्या नावाने ते राजकारण करतायत. मी त्यांना दाव्याने सांगतो, त्यांनी इकडं डायस घ्यावा, मी इकडं डायस घेतो. ओबीसी समाजाकरता काँग्रेसनी कशी फसवणूक केली ओबीसी समाजाची. काँग्रेसनी कधीही ओबीसी समाजाला संवैधानिक दर्जा दिला नाही, आमच्या प्रधानमंत्री मोदीजींनी दिला. जातनिहाय जनगणना करा याकरता वडेट्टीवार तुमच्या काँग्रेसच्या सरकारने वल्गना केल्या. आमच्या मोदीजींनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं वडेट्टीवारचं ही जी नौटंकी आहे ओबीसी समाजाच्या आंदोलनाला हातात घेऊन ते आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात आहे. भुजबळ साहेबांनी मी बिलकुल राजकारण करत नाही आहे. भुजबळ साहेबांनी मी ओबीसी समाजाला कसा न्याय मिळेल, मराठा समाजाचं त्या ठिकाणी त्यांचा हक्क कायम ठेवून ओबीसीच्या कुठलाही एक धक्का लागू नये यासाठी आम्ही काम करतो आहे.